माझ्या ग्रुपचे नाव सावित्रीबाई फुले ग्रुप आहे. आमच्या उपक्रमाचे नाव स्मार्ट जल व्यवस्थापन उपकरणे असे आहे. परिचय. स्मार्ट जल व्यवस्थापन उपकरण ही एक अत्याधुनिक तंत्रज्ञान प्रणाली आहे, जी स जलसंपदांचे कार्यक्षम आणि टिकाऊ व्यवस्थापन सुनिश्चित करते. हे उपकरण sensor, internet of things, data विश्लेषण आणि संचलनाचा वापर करून जलाची वापर, गुणवत्ता आणि उपलब्धता तयार यावर ठेवते आणि नियंत्रित करते.
स्टार्ट.
उद्देश: जलाची अनावश्यक वा अनावश्यक वाया जाणे टाळणे, जलाची गुणवत्ता सुनिश्चित करणे. मुख्य वैशिष्ट्ये: डेटा संकलन आणि विश्लेषणाद्वारे अहवाल तयार करणे. वापर क्षेत्र: घरगुती जल व्यवस्थापन, औद्योगिक जल वापर.
निष्कर्ष: स्मार्ट जल व्यवस्थापन उपकरणे जलसंपत्ती संरक्षण, कार्यक्षम वापर आणि टिकाऊ विकसित महत्त्वाची भूमिका बनव बजावतात. ही कामे आहेत.